दिसते का मधली, त्या नेम प्लेटवर परीचं नाव येणार आहे. चार पदरी रस्ता चाललाय आपल्या घराच्या पुढं, चार पदरी. काय दिवसानं सोनच आहे आपल्या घराचं. तर मित्रांनो, बंगल्याच्या मालकिनीची चप्पल तुटलेली आहे.
कशी तरी ती बटणं निघत होती कस तरी बाप.
मग तुला वाटतं काय पब्लिकनं तुला पैसे टाकावं फोन पे चप्पल घ्यायला?
ए पब्लिक नाही, माझा नवरा आहे की खंबीर.
हा ना, काय काय लोक काय म्हणालेत माहिती का?
हम्म हम्म
म्हणते ते की ह्यांना पैसे कमी पडतात, आता हे लाईक व्ह्यूजला भीक मागतात.
आम्ही जेवढं आमचा हातरून आहे आम्ही तेवढंच पाय पसरतो.
तसं नाही म्हणत ग, पैसे कमवण्यासाठी लाईक व्ह्यूजसाठी भीक मागतात असं म्हणतात.
हां, तस तो विषय नाही.
ज्यांना बघायचे ती बघतात ना, त्याचा विषय.
बघत्या ज्यांना बघायचं त्यांनी बघा, ज्यांना बघायचं नाही त्यांनी बघू नका. तुमच्या बघण्यानी जी आम्हाला पब्लिक रिस्पॉन्स करतंय तर त्यातनं आम्हाला दोन पैसे मिळतात. त्यासाठी आम्ही फेसबुकला तुम्ही बोर झाला असता की फोटो टाकून टाकून, पण त्यातनंच आम्हाला दोन पैसे मिळते आणि आमचं बांधकाम लवकरच होतंय म्हणून आम्ही पोस्ट टाकतोय. पण ते लई दिवस नाही, मोजून दोन ते तीन महिने, दोन महिने लई झालं दिवाळीपर्यंत.
परत असले फोटो नाही येणार.
हां, परत असे फोटो येणार नाही तुम्हाला, युनिक वेगवेगळे फोटो बघायला मिळते ना.
हा
पण आत्ता तोपर्यंत आहे तोपर्यंत असा सपोर्ट करा.
बरं जाऊन दे, तो एक काम करूया, पाचशे रुपये पाचशे रुपये बापाला म्हणा फोन पे कर, तुला चप्पल आणूया.
अहो तुम्ही माझं दीड हजार दीड हजार रुपये घेतलेत.
कशाचं?
ते स्लॅबच्या पूजेच्या टायमिंगला बी माझंच पैसे घेतलं.
हां
त्या दिवशी काहीतरी पूजा मांडायच्या टायमिंगला माझंच पैसे घेतलं.
पाचशे रुपये मागव, चप्पल घेऊ तुला बापा कोण.
तुमची द्या मला ती पायातली चप्पल.
ती माझी देऊ का?
हां, ती बुटाडा घाला तुम्ही.
बरे काय म्हणते मम्मी?
मम्मी म्हणती माझी चप्पल तुटली.
मम्मीला चप्पल घ्यायसाठी आपण बाबाकडून पैसे मागवायचे ना? मागो मागो.
तुमच्याकडे किती दहा हजार आहेत की डब्यात ठेवल्या तर?
होय ग, आता मला काय बोलायचं होतं हिच्या हसण्याने विसरून गेलो मी. पॉइंट लय भारी होता, पंच मला असला घावला होता तुला.
त्याने माझं पैसे बघितलं असताना डब्यात ठेवलं, त्याशिवाय तिने म्हणली नाही.
तर मित्रांनो फायनली प्लास्टर बाहेरचं चालू झालंय, आतलं प्लास्टर झालंय, तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आज तुम्हाला फायनली पूर्ण पुढची डिझाईन बघायला. एक चप्पल द्या.
प्लंबर पण बोलावलाय आणि
प्लंबिंग वाला माणूस बोला, प्लंबर वाला बोलावला नाही वर.
प्लंबिंगवाला बोलावलाय. चिव्या चिव्या आतमध्ये बसलाय काय, तिकडे खेळतोय काय?
हम्म
तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण मस्त आता झालंय सगळं प्लास्टर, आतलं प्लास्टर आणि बाहेरचं राहिले फक्त.
अजून हॉल बाकी आहे.
आता हॉल राहिला, हॉल आणि पोर्च राहिला.
टोपी
पोर्च होतोय आज, फक्त हॉलच राहिला आज.
टोपी
फायनल आज कंप्लीट होतोय सगळं.
टोपी
टोपी राहते ती लाकूड घेऊन खान डोक्यात चप्पल काढते का?
परे
तर मी काय म्हणतो, पाचशे रुपये मागव. काय हाताच्या फोडावर जपले तुला आईबापांनी, काळजाचा तुकडा आईबापाच्या, आणि पाचशे रुपये म्हणजे काहीच नाही. अगं हजार टाकून तुझा बाप.
लय ओव्हर कॉन्फिडन्स बोलू नका. आपलं गपचाला चप्पल घ्या, ही तुमची चप्पल घालायची वेळ आली माझं.
बरं बरं घेऊ चप्पल संध्याकाळी.
चला फरशी बघा जायचंय.
फरशी बघायला जायचं काय?
हां हां चला.
जेवण करून जाऊ, जेवण करून चालतंय.
पोर्चची फरशी चॉईस करायची राहिलेली आहे, त्यामुळं त्या फरशी फायनल करायचं ते नाही, सगळं मटेरियल एका जागनं घ्यायचंय, युनिक वेगळं.
बाकीच्या फरशा फायनल करायच्या का मग? तिथनंच घ्यायची का? बघू मग ते आज नवीन लोकेशन टाक सांगितलं तिथनं घेऊ फरशी. तर मित्रांनो फरशी बी बघायला मिळेल कशी आहे काय, मिळन मिळन.
हां चला, मिलन नाही हो, मिळन. आणि पुढे तुम्हाला एक असं छान पैकी असं डिझाईन बघायला मिळेल.
ओके चला. परिवारा निघाला का चक्कूल?
नाही तर वरती आलोय स्लॅबवरती. तर टोपीचं काम एक राहिलंय थोडंसं आणि प्लास्टर तर काय आता होई वरचं बाब. काही जण म्हणते की काय पटांगणात शेतीच्या भागात राहतोय का, तर इथं आहे का तुम्हाला दाखवतो आता व्यवस्थित. हे बघा, हे दिसतंय का हे घर? आता ही जी प्लॉटिंग आहे का ही बॅक साईडची हो का प्लॉटिंग, इथं एक पहिलं बांधकाम चालू आहे. इथं पाठीमागं बघता ही प्लॉटिंग आपल्या इथपर्यंत येणार आहे, इथपर्यंत आपल्या बांधकामापर्यंत येणार आहे. तर ते सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी घर काढले बघा, दोन हजार स्क्वेअर फुटाचं आहे. तिकडलं बी पुण्याचंच लेवर आहे. आणि इकडं हे आपला रस्ता इकडं, त्यामुळे लोकांना वाटतं आडरानात ते फोटो काढलं का नाही. फेसबुकची मंडळी म्हणते की आडरानात कुठं गायरानात काढले का काय, तर गायरान नाही बाबा, सगळी राहते तिथं. इथं सगळी प्लॉटिंग हळूहळू सगळं पॅक होणार आहे. इकडं आपला पुढचा फ्रंटचा भाग, चार पदरी रस्ता चाललाय आपल्या घराच्या पुढं, चार पदरी. काही दिवसानं सोनंच आहे आपल्या घराचं. आणि इथून आपलं तेव्हा इकडं बंगलंच आहे ही ही मग शॉर्टकट रस्ता इकडं, ही विठ्ठलनगरमधनं डायरेक्ट तिकडं बिमळे चव्हाण रोड आहे डांबरे. तर एक नंबर लोकेशन पकडलंय आपण. कसं वाटतंय बघा, हिरवगार. सध्या तर हिरवगार आहे असंच आवडतंय, पण उद्या पॅक झालं का नाही संपलं. दरवर्षी आता ह्या वर्षी चार बांधकाम आहेत बघा, तिथं बी बांधकाम चालू आहे. लय झालं बघा, इकडे लय पट्टा इथपर्यंत भरायला चार पाच वर्ष, एक दहा वर्षात पॅक होत. परत इथनं अजून कुठेतरी पळून जाऊ वाटण, मग असं पटांगणात राहू वाटतं एकदम सुटसुटीत. एकतर बायकांचं टेन्शन, घरची किरकिरी, त्याच्यापेक्षा कुठतरी हिमालयात गेलेलं परवडतं. काय म्हणून राहायला पटांगणात जागा घेतली. काठी काय घेतली
हा माहिती बाबा.
आहे काय का मिस्त्री लोकांना मागं लागली तू काठी घेऊन त्यांच्या.
नाही मिस्टर लोकांचं मी कशाला लावू, आज त्यांचं आहे की.
तर टोपी <laughs> त्यांचा ठेकेदार आहे काय.
त्यांचा नसता तरी मी माग असते.
ही टोपी आहे आपली. चला
टोपीवर टोपी घातली ह्या माणसाने
काय करणार शिव्या. तर मित्रांनो नव्या घरात जेवतोय.
बेडरूम मध्ये.
चालतंय का पण हे असं चालतं का
चालतं काय नसतं.
मित्रांनो? कमेंट करून सांगा. अजून वास्तुशांती नाही काय नाही, प्लास्टर झालंय, बाहेर चिकचिक होते म्हणून आतमध्ये जेवाय बसलोय.
आता माणसं बाकीची जेवण नाही काय मग
जेवते का? बरं बरं. तर परी तर आम्ही काय झालंय, फडशी ही केली, पण फडशी पोरचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आता दुसऱ्या दुसऱ्या दुकानात चाललोय.
आता ती पुरीतलं एक सुद्धा दुकान सोडणार नाही बाबा.
चला उरल मग, चला चला.
चला
पप्पा तुझं बाळ वर आहे.
हा कोण आहे?
छोटू बाय छोटू बाय छोटू बाय.
कोण? सिद्धूबाई? <laughs> काय म्हणते का? लय येळ लावती चिव, परीपेक्षा जास्त ॲडव्हान्स आहे बरं का.
पप्पा
हा कसं करताय अगं? हा ती काय काढायला तुझं? मोठ्यापणी चिवला राग येईल का तर बंगल्याला परीचं नाव द्यायचंय.
बाय कर.
सध्या डिझाईन दावतो तुम्हाला कुठपर्यंत आले आपले. तर मित्रांनो ह्या कोप ही जी नेम प्लेट दिसते का मधली, त्या नेम प्लेटवर परीचं नाव येणार आहे. आणि साईडला साईडला ते विठ्ठलाचं हे येणार आहे. आणि हे बघा ही केली डिझाईन आहे. तर ही पुढचं एक चालू आहे, ही बॅक साईडचं एक चालू आहे प्लास्टर. आणि ही आता किती होतंय काय माहित, आता अजून दोन दिवस जाते बहुतेक.
बाबा, ऐ बाबा,
हा टेक्नॉलॉजी. हा मिस्त्री बाजू सरक ना जरा. हे बघा काय लावले, डायरेक्ट बादलीच लावली, बादलीच डिझाईन साठी ऍडजस्ट. कसं आहे परे,
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी लावलाय <laughs> गोलसाठी डायरेक्ट बादलीच लावली. तर मित्रांनो आतलं प्लास्टर झालेलं बघूया आपण कसं झालंय काय. फक्त हॉल राहिलाय, किचन आणि दोन बेडरूम झाले त्या. आणि प्लंबिंगचं पण आपलं काम पन्नास टक्के झालंय. ह्या बघा हे सल्ला मारून झालंय. इकडं आपला हे हॉल आहे, सॉरी बेडरूम. हे बघा हे बेडरूम मध्ये पण पूर्ण झालाय सल्ला मारून. आणि आता आपण इकडे येऊया. हे आहे आपली आमची बेडरूम. तर ह्याला बघा असं सल्ला मारून झालेला आहे. आणि इकडे हे आपलं अटॅच बाथरूम आहे. बघा इकडे आज प्लंबिंगचं पण काम झालंय, इकडं कंप्लीट झालंय. आपला इथं बाथ बसणार आहे, bath, waterproof bath, sorry waterproof म्हणतोय बाथ आंघोळीचा. आणि इकडे बघा इकडं आपलं संडास बाथरूमचं थोडंसं राहिलंय, कम्प्लीटच होत आहे. हे बघा हे पण झालंय खाचून, उद्या होतं. इकडलं राहिले जरा, इकडलं बी झालंय खाचून, काय विषय नाही, फक्त भांडं बसायचं राहिले आता. ते फायनली आपलं कंप्लीट झालंय सगळं, राहिले थोडंसं आता. आणि इकडलं पण झालंय सगळं, आता फक्त राहिले ते फक्त हॉलचं, बाहेरचं आणि हॉल राहिलाय. अजून दोन दिवस जातात नाही
उद्या नव्वद टक्के होईल, परवा दिवशी फायनल, परवा दिवशी फायनल.
हे जिन्याचा चालू आहे. आ परवा दिवशी फायनल. उद्या उद्याच्याला नाही होत, उद्या बाहेरचं होईल.
उद्या बाहेरचं आणि ही टोपी घेणार.
हम्म हॉल फुल परवा दिवशी.
हो, ती खचायला तर एक सवय पाहिजे.
कोणचं?